हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करेल. मित्रांनो, आज दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर ऋतू वसंत, मास फाल्गुन पक्ष कृष्ण तिथी. मित्रांनो, आजची एकादशी तिथी आहे. रात्री उशिरा तीन वाजून सेहेचाळीस मिनिटांनंतर द्वादशी तिथीला सुरुवात होते. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो श्रवण नक्षत्र आहे. उत्तर रात्री तीन वाजून पन्नास मिनिटांनंतर धनिष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शिवयोग आहे. दुपारी दोन वाजून त्रेपन्न मिनिटांनंतर सिद्ध योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बहुकरण आहे. दुपारी चार वाजून बत्तीस मिनिटांनंतर बालवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री उशिरा तीन वाजून सेहेचाळीस मिनिटांनंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मीन राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून पन्नास मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आपण आजच्या पूजेसाठी लागणारा छोटासा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो प्रवर्त मानसद्य ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतू फाल्गुन मासे कृष्णपक्षे भौम वासरे श्रवण नक्षत्रे शिवयोगे बहुकरणितायाम एकादशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहाताने संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी दोन वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला जर एखाद्या धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेत दिनांक पंचवीस आणि सव्वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता नाहीत. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिनांक सव्वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिनांक सव्वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिनांक सव्वीस. मित्रांनो आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागातही पाहूया. उपनयन करण्यासाठी मुहूर्त आता नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिनांक सव्वीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक सव्वीस. भूमिपूजन तथा पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त आता नाहीत. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिनांक सव्वीस. यामध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असाल तर मित्रांनो या प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर आपल्याला दुसऱ्या दिवसापासून संबंधित देवतांचा अभिषेक घेणे जरुरी आहे. तेव्हाच ही मूर्ती जागृत राहू शकते आणि आपल्याला आशीर्वाद देते. मित्रांनो, ज्याप्रमाणे मंदिरामध्ये पंडिताच्या माध्यमातून सकाळ संध्याकाळ दुपारी पूजा अर्चा होत असते अभिषेकयुक्त, तेव्हाच मंदिरातील मूर्ती ही आपल्याला प्रसन्नता प्रदान करते, आपल्याला प्रसन्नता वाटते मित्रांनो, आणि आपल्या काही मनोकामना देखील पूर्ण होतात मित्रांनो. तर असे वातावरण आपल्याला जर घरी निर्माण करायचे असेल तर आपल्याला प्रत्येक मूर्तीवर अभिषेक घेणे संबंधित देवता देवतांचा गरजेचे आहे मित्रांनो. आणि असा अभिषेक अभिषेक जर आपण घेणार नसाल तर मग मात्र एक दिवस ही प्राणप्रतिष्ठित असलेली मूर्ती देखील खंडित मानली जाते आणि तिचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा, पंचांग धारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही.
मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग नाही मित्रांनो. मित्रांनो, दिनविशेषमध्ये पापमोचनी स्मार्त एकादशी आज आहे. यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ तो आपण पाहू शकता मित्रांनो. नियमांसाठी एकादशी श्राद्ध कर्म देखील आहे मित्रांनो. जर आपले पूर्वज आपल्याला सोडून या तिथीवर परलोकामध्ये निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. मग घरी करा किंवा मंदिरात करा, क्षमा करा, तीर्थक्षेत्री करा, पण पंडिताच्या माध्यमातून विधिवत करा आणि अपराह्न काळामध्ये करा. तेव्हाच आपली ही पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर उद्या पहाटे अर्थात उत्तर रात्री तीन वाजून सेहेचाळीस मिनिटानंतर हजर आहे, त्याआधी नाही. आपल्याला काही नव्याने होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल सुरू तर आपण करू शकता, पण या वेळेनंतर आणि पुढे जाऊन ते बंद पडू नये याचीही काळजी आपल्याला घ्यायची आहे, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो मित्रांनो. आणि रेग्युलर आहे होम यज्ञ आपले, ते आपण केव्हाही करू शकता मित्रांनो. राहुकाळ दुपारी तीन ते साडेचार वाजेपर्यंत आहे. या वेळेमध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपले कामे बिघडवतो मित्रांनो. त्यामुळे आपल्याला जर आपल्या कामामध्ये यश हवे असेल तर या वेळेव्यतिरिक्त आपण आपले महत्वाचे काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्याला त्यात यश प्राप्त करता येईल. प्रमुख गोचर अस्तंगत ग्रहामध्ये सत्तावीस फेब्रुवारीपासून शनी अस्तंगत झालेला आहे मित्रांनो. अर्थात तो सूर्याजवळ असल्यामुळे त्याचे बल कमी झाले, निर्बल झालेला आहे. तो फला फळ देण्याच्या लायक नाही राहील. जर शनी संबंधी आपल्याला काही पूजा अर्चा करायची असेल तर आपण अवश्य करू शकता मित्रांनो, पण पंडिताच्या माध्यमातून विधिवत करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी सोपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले मित्र परिवारासह शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.